नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. MPSC सरळसेवा भरती, पोलिस भरती अशाच अनेक प्रकारच्या परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला विषय म्हणजे चालू घडामोडी. या विषयाची संपूर्ण तयारी आपण या YouTube चॅनलमध्ये करून घेणार आहोत. त्यामुळे अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना सुद्धा पाठवा. आणि आपलं Telegram Channel आहे चालू घडामोडी Current Affairs, या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून ही PDF तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल आणि या टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. चला तर वेळ न वाया घालवता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. चला तर पहिला प्रश्न बघूया. पहिला प्रश्न आहे आपल्यासाठी, अलीकडेच IATA मध्ये सामील होणारी पाचवी भारतीय एअरलाईन कोणती ठरली आहे? तर कोणती ठरली आहे? अकासा एअर. कोणती ठरली आहे? तर अकासा एअर. याबद्दल अधिक माहिती आपण बघूया. IATA म्हणजे काय? International air transport association. काय IATA? International air transport association. यामध्ये प्रथम चार एअरलाइन्स कोणत्या होत्या? इंडिगो होती, स्पाइस जेट, एअर इंडिया आणि एअर इंडिया एक्सप्रेस. चला सेकंड प्रश्न बघूया. सेकंड प्रश्न आहे, भारतीय नौसेना आपला नवीन नौसैनिक बेसची स्थापना कोणत्या ठिकाणी करणार आहे? कोणत्या ठिकाणी करणार आहे? तर हल्दिया, पश्चिम बंगालमध्ये. कोणत्या ठिकाणी करणार आहे? हल्दिया, पश्चिम बंगाल. का करणार आहे? याचं उद्दिष्ट काय? चीन आणि बांगलादेश यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी. चला नेक्स्ट प्रश्न बघूया. अलीकडेच इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने परम शक्ती सुपर कम्प्युटिंगची सुविधा कोणत्या ठिकाणी लॉन्च केली आहे? कोणत्या ठिकाणी लॉन्च केली आहे? तर IIT Madras. याबद्दलची अधिक माहिती बघूया. सुपर कम्प्युटरचे जनक कोणाला म्हटले जाते? विजय भटकर. भारताचा पहिला सुपर कम्प्युटर कोणता होता? तर परम 8000. चला नेक्स्ट प्रश्न बघूया. चौथा प्रश्न, अलीकडेच मंजुरी मिळालेल्या कमला हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टचा संबंध कोणत्या राज्याशी आहे? कोणत्या राज्याशी आहे? तर अरुणाचल प्रदेश. नेक्स्ट प्रश्न आपण बघूया. टाटा स्टील चेस 2026चा रॅपिड ओपनचा किताब कोणी पटकावला आहे? तर कोणी पटकावला आहे? निहाल सरीन. कोणी पटकावला आहे? तर निहाल सरीन. यामध्ये महिला विजेती कोण ठरली आहे? कॅटरीना लँगो. कोण ठरली आहे? कॅटरीना लँगो. नेक्स्ट प्रश्न बघूया. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सूर्यकांत. तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश कोण आहेत? सूर्यकांत. यांनी देशातील पहिल्या पेपरलेस जिल्हा न्यायालयाचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केले?
कोणत्या ठिकाणी केले? तर कलपेट्टा, वायनाड, केरळ. कोणत्या ठिकाणी केले? कलपेट्टा, वायनाड, केरळ. अधिक माहिती काय? ही संपूर्णपणे पेपरलेस न्यायालय म्हणजे काय? इथे कोणत्याही प्रकारच्या कागदाचा उपयोग होणार नाही. समजलं तुम्हाला? चला, आता नेक्स्ट प्रश्न बघूया आपण. पृथ्वीच्या निरीक्षणासाठी बनवलेल्या 16 विदेशी उपग्रह घेऊन जाणाऱ्या इस्रोच्या कोणत्या रॉकेटमध्ये तांत्रिक बिघाड होऊन ही मोहीम अपयशी ठरली आहे? कशी ठरली आहे? अपयशी ठरली आहे. तर कोणती आहे? PSLV C62. कोणती आहे? PSLV C62. याबद्दल अधिक माहिती बघूया. उड्डाणाच्या कोणत्या टप्प्यात? तिसऱ्या टप्प्यात हा तांत्रिक बिघाड झाला आहे. आता इस्रोचे सध्या अध्यक्ष कोण आहे? व्ही नारायण. कोण आहे अध्यक्ष? व्ही नारायण. यापूर्वी सुद्धा मे 2025 मध्ये PSLV C61 EOS 09 मध्ये बिघाड होऊन अशीच मोहीम अपयशी ठरली होती. चला, नेक्स्ट प्रश्न बघूया. आठवा प्रश्न, खगोलशास्त्रातील जगातील सर्वोच्च सन्मानांपैकी एक असलेला कोणता? रॉयल ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटीचे सुवर्ण पदक कोणी जिंकले आहे? कोणी जिंकले आहे सुवर्ण पदक? तर श्रीनिवास कुलकर्णी. कोणी जिंकले आहे? श्रीनिवास कुलकर्णी. याबद्दल अधिक माहिती आपण बघूया. टाइम डोमेन ॲस्ट्रॉनॉमी कशाबद्दल त्यांना सुवर्ण पदक मिळाले आहे? तर टाइम डोमेन ॲस्ट्रॉनॉमी या क्षेत्रात केलेल्या संशोधनासाठी. कशासाठी? Time domain astronomy. ते मूळचे महाराष्ट्रातील असून ते सध्या अमेरिकेत स्थायिक आहेत. 1824 पासून या पुरस्काराची सुरुवात झाली. हे सुवर्ण पदक 1824 पासून देण्यात येते. चला तर नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. सौदी अरेबियामध्ये कुठे झाला? सौदी अरेबियामध्ये स्पॅनिश सुपर फुटबॉल चषक या स्पर्धेचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले? तर बार्सिलोन. कोणत्या संघाने पटकावले? बार्सिलोन. या संघाने कितव्यांदा पटकावले? 16व्यांदा. कितव्यांदा पटकावले? 16व्यांदा ही स्पर्धा आपल्या नावे केली आहे. यामध्ये उपविजेता संघ कोणता ठरला आहे? तर रिअल माद्रिद. कोणता ठरला आहे? रिअल माद्रिद. चला, नेक्स्ट प्रश्न बघूया. भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीने 6वा पुणे पर्यटन महोत्सव 16 ते 18 जानेवारी 2026 दरम्यान कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे? तर कोणत्या? Hotel Central Park, Pune. Hotel Central Park, Pune. Next प्रश्न बघूया. इलॉन मस्कच्या XAI कंपनीकडून विकसित AI chatbot कोणता? AI chatbot Grok वर कोणत्या देशांनी निर्बंध लादले आहे? कोणत्या देशांनी निर्बंध लादले आहे? मलेशिया आणि इंडोनेशिया. चला, नेक्स्ट प्रश्न बघूया. आपला शेवटला प्रश्न.
DRDOच्या हैदराबाद स्थित संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेने अहिल्यानगर येथे फिरत्या लक्ष्यावर हल्ला करण्याची क्षमता असलेल्या कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वी उड्डाण चाचणी केली आहे? कोणत्या केली आहे? Third generation fire and forget man portable anti tank guided. कोणतं? तर third generation fire and forget man portable anti tank guided. याचा शॉर्ट फॉर्म काय? MPATGM. म्हणजेच हे आपल्या खांद्यावर घेऊन सुद्धा आपण हे क्षेपणास्त्र आपण डागू शकतो. चला तर मित्रांनो, हे होते आजचे आपले 12 प्रश्न. ही PDF साठी तुम्हाला आपला Telegram Channel आहे चालू घडामोडी या करंट अफेअर या Telegram चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चला तर या महिन्यातील जानेवारी महिन्यातील महत्वाचे दिवस आपण बघूया. 1 जानेवारी जागतिक कुटुंब दिवस, 4 जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, 9 जानेवारी जागतिक प्रवासी भारतीय दिवस, 10 जानेवारी जागतिक हिंदी दिवस, 12 जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, 15 जानेवारी भारतीय सेना दिवस, 24 जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, 25 जानेवारीला राष्ट्रीय पर्यटन दिन, राष्ट्रीय मतदार दिन, जागतिक कुष्ठरोग दिवस आणि 30 जानेवारीला शहीद दिवस. शहीद दिवस का? तर महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथी निमित्त शहीद दिवस हा मनवण्यात येतो. तुम्हाला प्रश्न आपले समजले असेल. चला तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये.